सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
तुम्ही म्हणाल आम्हाला मतदान करा आणि आम्ही करूही, पण तुम्ही निवडून आल्यानंतर आमच्याकडे लक्ष देत नाही. 8 वर्ष तुम्ही प्रभागात फिरकले देखील नाही, असे खडेबोल एका मतदाराने भाजपचे उमेदवार संभाजी मोरुस्कर यांना सुनावलंय. सदरची घटना ही सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून या आक्रमक पवित्र्याचा सामना करताना मोरुस्कर यांच्या तोंडाला अक्षरशः फेस आलाय. महापालिकेची निवडणूक प्रचंड चुरशीची होत आहे. प्रभाग क्रमांक 20 मध्ये शिवसेनेचा शिंदे गट, ठाकरे गट आणि भाजपात लढत होत आहे. दिग्गजच आखाड्यात उतरल्याने ही लढत प्रतिष्ठेची झाली आहे. अशातच भाजपचे उमेदवार संभाजी मोरुस्कर यांना मतदारांच्या रोषाचा सामना करावा लागल्याने ते काहीसे बॅकफूटवर आले आहे. अखेरच्या दिवशी मोरुस्कर मतदाराच्या गाठी भेटी घेत असताना एका मतदाराने भलताच आक्रमक पवित्रा घेतला. 8 वर्ष झाले तुम्ही इकडे फिरकला देखील नाही, समस्यांबद्दल हजारदा तक्रारी करूनही त्या सोडविल्या जात नाही, अशा शब्दात त्या मतदाराने संताप व्यक्त केलाय. मात्र मोरुस्कर सामना करताना मेटाकुटीला आले. या संदर्भातील एक क्लिप व्हायरल झाल्याने भाजपच्या गटात चिंतेचं वातावरण आहे.
8 वर्षांनी हा माणूस आला, 8 वर्षांनी.
Yeah. Yes, come on. Yes, yeah.
सगळ्यात महत्वाचं, 8 वर्षांनी आले बरं का तुम्ही, 8 वर्षांनी आले.
आले, बरोबर.
आमच्या एरियावर भैया हा बॉर्डरवर एरिया, कोणीच लक्ष दिलं नाही. मी यांच्या तोंडावर सांगतो.
खूप मोठा होता रे वार्ड यार.
आणि वार्ड जरी मोठा ना, तुम्ही कोविडमध्ये आम्हाला विचारलं सुद्धा नाही.
नाही नाही, ऐका ना,
तुम्ही रील टाकता, रील बनवता, रस्त्याच्या पलीकडे वार्डच समजत नाही.
आधी ते हेमंत बघत होता ना हे भाग.
अहो हेमंत नाही, बघा पुरुष उमेदवार आहे, आम्ही मतदान 4 केले ना, आम्ही हेमंतलाही बघितलं होतं, यांना पण बघितलं होतं ना.
आता याच्यानंतर मला फोन केला का तुम्ही 5 वर्षात? तुम्ही एकदा फोन केला तरी काय प्रॉब्लेम?
तुम्ही हे बघा, एक मिनिट सांगतो मी तुम्हाला, तुम्ही आमच्याकडे लक्ष का दिलं नाही?
कधी पण फोन करा आणि मला अडचण
हा वार्ड प्रत्येकाचा होणारच नाही.
हॅलो,
लकीली परत तुम्ही आमच्या संघ आले,
नाही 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 नाही, हा वार्ड असाच राहायसाठी आपणच प्रयत्न केले, काहीच नाही.
चव्हाण साहेब बोलिए ना. नमस्ते.
रस्त्याला
पण
अभी नहीं आ रहा, अभी
बाजूला
आमची खंत राहून गेली की तुम्ही आमच्याकडे लक्ष दिलं नाही, 8 वर्ष लक्ष दिलं नाही,
नहीं आ रहा, बोलिए
चालेल चालेल. नाही बरोबर, हा रस्ता पण आपणच केला एकदा, त्याच्यानंतर
आमची एवढी खंत आहे. तो हा रस्ता मी
बोलिए ना.
आरडी नाही केला.
सांगतो तुम्हाला,
Thank you, thank you, thank you.
8 वर्षापूर्वी झाला तो झाला,
तुम्हाला आम्ही त्या उद्देशाने निवडून दिलं होतं का एका पक्षात 4 नगरसेवक आले तर वार्डाचा विकास होतो, बरोबर ना?
हाँ, डेली प्रचार चल रहा है ना, इलेक्शन पार्टी बाद हाँ, यस
तुम्ही सांगा मला कधी भेटले सांगा.
नाही भेटलो, पण तुम्ही पण भेटले नाही ना हो, असं काय करता?
अहो हे मला त्यांना विचारा का मी भेटू शकत नाही.
नवीन. हाँ, आप मिले पटेल
मी किती दिवस बाहेर असतो? रस्त्यावरच असतो, माझं कामच रस्त्यावर आहे. तर नेटवर्क आहे माझा 4,000-4,500 लोकांचा.
नाही नाही, बरोबर आहे, तसं नाही विषय, पण मी कंटिन्युअस कार्यक्रम करत राहतो, पत्रक पाठवत राहतो
तुम्ही तुमच्या परिसरात करता, तुमच्या घराजवळ करता, आमच्या पैसे नाही करत.
आणि घराजवळ म्हणजे जागा, माझी जागा तिथं असते.
या भैयाचं आहे ना, ऐका, भैयाचा ह्या वार्डाशी काहीच काम नाही. एक काम केलं फोन लगेच देशून ताजी हजर. कोविडमध्ये लसीचा प्रॉब्लेम होता, कोविडमध्ये तुम्ही आमच्या लक्ष दिलं नाही, शेवट आम्ही कुठं खोले मळ्यातून घेतलं लसी सगळ्या.
ते करण्या का एकच बात आहे ना,
अरे काही भैया हे तर आपण हक्काने मतदान केलंय ना,
ते काय झालेलं आहे लोकांच्या डोक्यात, मी खरं सांगतोय, लोकांना काय वाटतं, पूर्ण प्रभागामध्ये तरी ते 3 नगर असले तर ते बियॉन्ड the face झालेले आहे.
जो काम करतो त्यालाच बोलताय.
तर तुम्ही फ्रंट फेस मध्ये आले, सर्वांचे आशा अपेक्षा तुमच्याकडेच आहे.
7777 56
हा ते मेन प्रॉब्लेम झालेला आहे.
आणि अंबादासने आमच्याकडे लक्ष दिलं, तुम्ही अंबादासला करून टाकलं.
911 654.
नाही ना
अंबादासने आमच्याकडे लक्ष दिलं होतं. हे झाडाचा मुद्दा होता, झाड पडलं गाडीवर, अंबादास माझ्या संघाला आम्ही मापाला गेलो, अर्ज केला. 10 वेळा कुत्र्यांची कंप्लेंट केली, गाडी येत नाही. माझ्या बघा तुम्हाला दाखवतो किती कंप्लेंट मारलाय.
ते योगेश बोला.
आहे का इथे त्यांनी?
काय रे योगेश, हा दिवसभर माझा माणूस इकडं असतो,
मला त्यांनी एकदा फोन केला.
तुमच्या माणसाने इथून सांगितलं का मी यांचा प्रतिनिधी आहे, सांगा.
दिवसभर इकडं असतो तो दिवसभर, बरं का. आपले दोन माणसं रस्त्याच्या बाजूला नाही, असं नाही, असं नाही
माझ्या कंप्लेंट बघा, मी बसल्या बसल्या काम करतो सर. भैयांचे माझे काय रिलेशन आहे, काय रिलेशन आहे
मी म्हणून ते येऊन बसलोय का तिकडचं काम याच्याकडे खूप आहे.
हे बघा, या कंप्लेंट पहा, एक पण कंप्लेंट सोडवायला तुम्ही आले नाही. आम्हाला विचारपूस सुद्धा केली नाही कोविडमध्ये तुमचं काय. पहिला लॉकडाऊन हे कर साहेबांमुळे आम्ही लॉक झालो पहिले, आम्हाला विचारपूस पण केली नाही.
भाऊ,
जाऊ द्या, आता नाक भरू नको.
मग भैयाकडे आलो, भैयाने काय केलं, सगळं कोविडचं काम भैयाने केलं आमचं. जे आहे ते सांगतो. आम्ही तो तुम्हाला सॅनिटाईज मारायला ट्रॅक्टर आम्ही घरचे वापरले, आमच्या खिशातून पैसे घातले. वार्ड आमचा नाहीये, वार्ड सगळ्यांचा आहे ना. आम्ही अंबादास वगैरे
बरोबर.
फिरवलं होतं इकडं ट्रॅक्टर,
खरंच लक्ष दिलं माझं.
हा
ट्रॅक्टर फिरवलेलं ना.
अहो इकडे आलेच नाही तुम्ही
मी
अरे
कॉन्टॅक्ट
तक्रार
असं नाही,
5802
योगेश,
हक्काची लढाई
56
नाही नाही योगेश, असं बरोबर नाही ना.
हा
काय होतं मग तुम्ही दिवस दिवसभर इकडे राहून जर
अहो ट्रॅक्टर.
5802
त्यांनी ऐका बघा
एवढी तक्रारी यायला लागल्या तर असा उपयोग नाही ना.
56.
मोरुस्कर साहेब, 4000 लोकांशी माझा कनेक्ट आहे, डायरेक्ट कनेक्ट आहे. आणि काही तक्रार तर मी सॉल्व्ह करतो. माझं एक आता एक सांगतो भैया, मला माहित नाही, एका बिल्डिंगचं लाईट पाणी मीटर कट झालं, त्यांनी मेंटेनन्स भरला नाही. ते प्रोफेसर होते, त्यांनी मला फोन केला. भैयाच्या माणसाने ना कनेक्शन घेऊन दिलं. असं कधीच होऊ शकत नाही, लाईट पाणी बिल भरल्याशिवाय भेटत नाही. फक्त भैयाच्या माणसाने, फक्त भैयाला पण माहित नाही, असे पण कामं होत्या.
संत्याने केलं असं.
म्हणजे आम्हाला जी खंत आहे ना, आपण म्हणायचं हिंदुत्वाची मतं द्या, हे करा ते करा, तुमच्या मागे आम्ही राहायला तयार आहे, पण तुम्हाला आमच्याकडे लक्ष देत नाही ना.
भाऊ आता झालं तुमच्याकडं, पण वार्डामध्ये असा कुठला एरिया आहे की मी जिथं फोन केला आणि गेलो नाही, असं जर एक सुद्धा ऐका ऐका, तुम्ही मला कधीच फोन नाही केला.
अहो ही गल्ली नाही, ही गल्ली ना
विषय म्हणजे मी तुम्हाला करायला पाहिजे असं तुमची अपेक्षा आहे तर ती पण बरोबर आहे, पण कंप्लेंट आली आणि मी अटेंड नाही केला असं एक उदाहरण जरी दाखवलं ना वार्डामध्ये तर असं होऊ नाही शकत.
वर 4 into 4 into 1 झालं त्या दिवशी.
विषय काय होता?
तोच बरोबर.
ते बाकीचे नगरसेवक दोन
आणि तुम्हाला सांगतो
2002 सालापासून भैया संघ आम्ही जिजाबाई बरोबर होते, भैया भैया सिंगल झाले, मनसे झाले, मनसे संघ भैया संघ आम्ही.
झाले.
अरे आम्हाला माहिती आहे भैया काय चीज आहे, काही कामच नाही. भैयाकडे गेलो ना भैया नाही म्हणतच नाही, तू वार्डात आहे कुठला काहीच म्हणत नाही, काम होतं आमचं.
बरोबर.
आम्ही एक नागरिक आहे, मी तरी मळेकरी असला, मी धोंगडे असला, मी एक नागरिक आहे, मी टॅक्स पेयर आहे, मी माझ्या सुविधा मागू शकतो.
आहे ना, म्हणजे आरडी सुद्धा 50 वेळा आपल्याला सांगतो या गल्लीमध्ये हे करा ते करा, विचारून घ्या आरडीला.
देवा हा रस्ता खणला ना, आता ते परत तुमचे पाईप आले ना, आम्हाला भीती आहे ती पाईपलाईन टाकून द्यायला आम्हाला पाहणार नाही 2 वर्ष.
नाही नाही हो, सगळे रस्ते मंजूर आहेत आता साड्या.
जाऊ द्या आता, तुम्ही राग भरू नका, कमळाला मतदान करा,
चला
नाही बघा, आपण हालाची शिवसैनिक होतो,
चारी कमळ द्या तुम्ही आणि सांगा. आणि इथे आपण कमळासाठीच बसलोय ना मी पण, तर इथे कमळ करा तुम्ही.
तुम्ही लाडके माझे दाजी आहे, माझे दाजी तरी मी त्यांना फोन नाही केला. पण काय आपली परिस्थिती, आपण बॉर्डर आहे.
करा करा कमळाला मतदान करून घ्या. काय आणि मी आहे ना, आम्ही सेवेला, आम्ही तुमच्या सेवेला हजर, यांच्या बाजूने मी शब्द देतो, मी तुमच्या सेवेला हजर आहे, यांना कमळाला मतदान करा.
भैया तुम्ही तुमच्या पाठीचे बघा, तुम्ही आमच्या पाठीची आहे. मी मागच्या वेळेस ज्या पक्षात होते तेव्हापासून ओळखते मी त्यांना.
कळलं का?
त्यांना विचार, तुम्ही मला नाही ओळखू शकत,
नाही बरोबर, चांगले चांगले.
लोकांना बाई, लोकांना काय वाटत होतं माझ्याबद्दल शेवटपर्यंत की भैया धनुष घेईल, धनुष घेईल.
माझा नेटवर्क लय स्ट्रॉंग आहे.
शेवटी मी कमळवरती आलो, पण मी मला माहिती आहे ना सत्ता काय येणार, कोण येणार आहे, मला सगळं कळालेलं आहे.
बरोबर
I know that, don't worry.
आम्हाला खंत वाटते nashik रोडला 2च प्रभाग आहे, 20 आणि 21. nashik रोडच संपला त्याच्यामध्ये 50,000 लोक राहत्या, 50,000 लोकांची तुम्ही आज आमचे प्रतिनिधी आहे.
बरोबर बरोबर बरोबर
50 नाही जास्त राहतात, 35,000 तर मतदारच असणार आहे.
ऐका सांगा, आम्ही गृहीत धरतो तुमच्याकडून अपेक्षा होती, नाट्य मंदिरची अपेक्षा होती, उड्डाण पुलाची अपेक्षा होती,
1 लाख. अहो नाट्य मंदिरावर तुम्ही ऐकून
ऐका
आणि ते गार्डन पण असं बनवलं,
घेतलं नाही. ऐका ऐका
ऐका, मी दोन मिनिटं तुम्ही जमा ऐकून घ्या,
तोच तिकडे गेलं.
नाट्यगृहाचं जागा मी मिळवून दिली, असं काय करता?
एक मिनिट नाही, ऐकून घ्या, माझं ऐकून घ्या, मी तुम्हाला स्पष्ट सांगून देतो.
नाट्यगृहाचं
एक तर मुंडे साहेबांनी 1.5 वर्ष पूर्ण खराब केलं, काही काम होऊ दिले नाही, आपला हम करे सो कायदा. आणि त्यानंतर कोविड आला, कोविडने 2.5 वर्ष काही करू दिलेलं नाही आम्हाला. हे एवढं एक गोष्ट समजून घ्या आणि पत्रक घ्या.
आम्ही आता आमचे हे बघा, ह्या कुंभमेळ्यामध्ये nashik ते द्वारकापर्यंत nashik रोडला तुम्ही सिग्नल उभे राहा, एक गाडी किती वेळ थांबते, 8 वेळा गुरुद्वारापर्यंत लाईन गेली.
बरोबर बरोबर.
तुम्ही उड्डाणपूलची मागणी करा, उड्डाणपूलची मागणी करा.
गरज आहे, गरज आहे, गरज आहे.
हे जे गार्डन बनवलं, तिकडचं चांगलं गेट होतं, पार्किंग होती, ती बंद केली, कुठं टाकलं तिथे ऍक्सिडेंट.
हा ते चेंज करा, बरोबर आहे
तुम्ही त्याच्यानंतर हे जे बकाल पण आले,
भैयांच्या मागे
तुम्ही नुसते टपऱ्या टपऱ्या टपऱ्या, काहीतरी मॉडर्न करा ना.
नंबर प्लेट काढायचं
nashik रोड हा मुक्तीधाम फेस होता, कोणता पर्यटक येतोय आता, त्याला लावायला काही जागा नाहीये.
कमी.
हा तुमचा पूल भाजी बाजार करून टाकला, त्याला कलर मारायची गरज आहे. Nashik दर्शनाचा माणूस झाला पहिला कोणता पूल पाहिजे?
त्याच नाही
तो येणार कुठून येणार कुंभमेळ्याला?
चांगला चांगला
माझ्याकडे ना 20 प्रोजेक्ट आहे तुमच्यासाठी. जे तुमचे म्हातारे ना बँकेवर बसत्या, तुम्ही गझिबो बनवा, गार्डनमध्ये सुविधा करा, झाड दत्तक द्या, त्यांचा वाढदिवस इथं करा, त्याच्याकडे जबाबदारी आहे ना.
आधार कार्ड नाही लागणार. तुम्ही हँडओव्हर म्हटलं तिकडे जावं लागेल.
तुम्ही फक्त आता संकुल घेऊन बसले, बाकी काही बघत नाही आम्हाला.
शोरूमवाल्याचा फोन आला का तिकडे चालू झालं, जा तिकडे म्हणून पण आलो.
किती इथं वाव हे गार्डन भैयाला मी फक्त फोन केला, तुमचं लगेच साफ झालं.
मला फोन आला होता तिथं शोरूममध्ये.
मला तुमच्याविषयी राग नाही, सिस्टम विषयी राग आहे. तुम्ही नेते 25 वर्षापासून राजकारण करता, तुमच्या शब्दाला किंमत पाहिजे ना.
तुम्ही चालू झालं.
आज भैया जरी पदावर नाहीये, भैयाचा एक फोन केला साहेब लगेच येईल का? या माणसाची कामाची पावती आहे.
त्यांचं
तुम्ही एक ड्राफ्ट तयार करून द्या, बरोबर आहे.
असं काय झालेलं आहे, एक मिनिट, काय झालं, तुमचं काम आम्ही करत नाही ना, तुम्हाला त्यांची गरज पडली नाही, नाही तर तुम्ही त्यांना फोन केला.
त्यांच्या सूचना आहे ना, खरोखर एक ड्राफ्ट चांगला आता सांगितलं. असं झालं.
अजूनही सांगतो.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, Nashik.